आणि सध्या आपण पाठीमागच्या काळामध्ये डॉक्टर साहेबांना निवडून दिलेलं होतं, त्यावेळेस सासऱ्याला निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या. चार दिवस सासूचे असतात, आता सुनेचे दिवस आलेले आहेत. आणि त्यांच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबा, त्याच्यामध्ये आपली घरची सून आहे. काही लोक बाहेरची सून म्हणतात, परंतु कुठल्याही सुना ज्या आपल्या घरच्या असतात, कधी सुनेला बाहेर समजायचं नसतं. परंतु काही काही लोक त्याच्या पद्धतीनं बोलायला लागले. त्याचा विचार माझ्या आया बहिणींनी केला पाहिजे. आया बहिणींनो, त्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन हजार एकोणतीस ला वन जागा लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये या महिलांना दिलेल्या आहेत. राज्यातल्या देशातल्या महिला आता त्याच्यामध्ये वन थर्ड तिथं त्यांना आरक्षण दिलंय आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर घर आणि मूल बघून आमची महिला राहत होती, चूल आणि मूल बघून, आता मात्र ती देशाचा राज्याचं प्रतिनिधित्व करणार आहे. ती किमया नरेंद्र मोदी साहेबांनी केली. म्हणून उद्याची निवडणूक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाची आहे. अफवांच्या विश्वास ठेवू नका, गाफील राहू नका. राजाभाऊ राऊत बार्शीमधनं देखील तुम्ही ताकद त्या ठिकाणी दिली पाहिजे. तुम्ही त्या बाबतीमध्ये जबाबदारी घेतली पाहिजे. बाकीचे सगळे जण तुम्हाला साथ द्यायला आहे. आमचे बसवराज पाटील, आमचा डॉक्टर अफसर शेख, तर आमचे त्या भागातले लोकप्रिय आमदार आमची भावकी अभिमन्यू पवार, त्यांनी देखील आमच्यामधनं एक लाखाचं लीड दिलं पाहिजे, एक लाखाचं लीड. त्यामध्ये कुठली अडचण येता कामा नये.